नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. सध्या सगळीकडेच थंडीचं वातावरण असल्यामुळे थंडी पाहायला खूप मोठ्या प्रमाणावरती मिळते, परंतु राजकारणामुळे राजकीय गरमीसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. सध्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या सर्वच उमेदवारांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कविस्कर साहेब आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचे महाडच्या शहराच्या विकासासाठी ध्येय आणि धोरणं हे कशा प्रकारे असणार आहेत.
नमस्कार, मी सुनील कविस्कर. महाड शहरामध्ये सार्वजनिक निवडणुकीमध्ये माननीय मंत्री आमचे भरतशेठ गोगावले यांनी फार मोठी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. महाड शहराचा विकास त्यांचं एक ध्येय आहे. त्या ध्येयासाठी माझा सहभाग असा आणि ते शेठनी टाकलेली जबाबदारी चांगल्या प्रकारे निभवणार आहे. महाड शहरामध्ये या 24 साली जो आयडियल म्हणजे DP plan संपलेला आहे, 25 सालापासून म्हणजे साधारण डिसेंबर 31 डिसेंबरपासून नवीन DP plan चालू होणार आहे. त्याच्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहे महाड शहरामध्ये आयडियल महाड करण्यासाठी ज्या जागा आपल्याला लागणार आहेत त्या जागा मी ज्या ज्या संस्था येतील त्यांना मी देणार आहे आणि आयडियल महाड कसा होईल अशी मी ते नवीन कल्पना मी करणार आहे.
आज आपण बघितलं तर की महाड शहरामध्ये फक्त एकाच ठराविक पक्षाने किंवा ठराविक कुटुंबाने सत्ता राबवली आहे, परंतु कोणत्याही प्रकारची ठोस अशी उपाययोजना किंवा ठोस अशी कामे आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण निवडून आल्यानंतर सर्वप्रथम कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देणार आहात?
अगदी नक्की आहे, तुमचा प्रश्न मला आवडला. 25 वर्षामध्ये एका घराण्याकडे तिथंच आम्हाला जाऊन तिथं सगळ्या गोष्टी करायच्या होता, पण एक सर्वसाधारण माणसाच्या घरी ही सत्ता येते की मी आता रिक्षावाला, पूर्वीचा रिक्षावाला आहे, रिक्षा ड्रायव्हर होतो, नंतर मी सर्व सेवा करत असताना एखाद्या लहान मुलाच्या घरी माननीय भरतशेठ गोगावले यांनी मला सत्तेसाठी उभे केलेलं आहे आणि ही सत्ता करेन की खालच्या खालच्या माणसाला मी न्याय देईन अशी अपेक्षा करतो.
आज आम्ही जनतेमध्ये फिरत आहोत आणि जनतेमध्ये फिरत असताना खूप मोठ्या प्रकारे आपल्याला समर्थन किंवा पाठिंबा असल्याचं पाहायला मिळते. काय वाटतं, आपण किती च्या मताने निवडून याल? आपल्याला काय विश्वास आहे?
लोकांना इतका विश्वास आहे की लोकच सांगतील तुम्हाला की मी किती मताने नाही, मी बोलण्यापेक्षा मतामध्ये परिवर्तन होणार आहे हे लोकांना, मला लोकांनी उभे केलेले आहे. सेठना सांगून लोकांनी उत्स्फूर्त पद्धतीने कविस्कर उभे करा म्हणून लोकांनी मत केलेलं आहे आणि लोकांच्या मतीच की मी मापणार नाही, मी पेटीमध्ये त्यांचं मत बघणार आहे.
आज आपण बघितलं की एकेकाळी महाडमध्ये भटक्या डुकरांचा खूप मोठ्या प्रमाणावरती उच्छाद होता आणि तीच परिस्थिती आज आपल्याला कुत्र्यांच्या स्वरूपात पाहायला मिळते. भटक्या कुत्र्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती प्राबल्य आज महाड शहरामध्ये आहे. त्याच्याबद्दल आपलं नियोजन हे पुढील काळामध्ये कशा प्रकारे असणार आहे?
फार चांगला प्रश्न आहे आपला. मला बरं वाटलं की डुकराचं नाव काढलं म्हणून. 58 सालापासून आजपर्यंत मी डुक्कर 1380 केले, पण त्याच्यामध्ये एक पण 35 वर्ष वाढून दिलं नाही, ही माझी जबाबदारी आहे. तसं कुत्र्याचा जो प्रश्न आहे त्याच्या त्याच प्रकारे महाड शहरामध्ये कुठेही भटकी कुत्री तुम्हाला दिसणार नाही. माझी योजना ही जाहीरनाम्यात आणि आल्यानंतर मी परत महाडकरांना समजेल की कुत्री साफ करणारा कविस्कर अजून नवीन आलेला आहे. जशी डुक्कर साफ केली तशी कुत्री साफ करायची मी महाडकरांना विनंती करतो, माझ्यावर विश्वास ठेवा की महाडमध्ये कुत्रे दिसणार नाही.
आमच्या ECM political कॅम्पेनिंगद्वारे तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आव्हान म्हणजे आता जर महाड तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहिजे तर आमच्या माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री भरत शेठ, विकास शेठ यांच्यावर विश्वास ठेवा, माझ्या विश्वास ठेवा आणि महाड आयडियल कसा बनेल. आता 300 कोटीची कामं चालू आहेत महाडला, त्याच्यामध्ये अजून कसं कसं महाडला करता येईल. आता माझ्या 98 कालामध्ये हा जो राष्ट्रीय स्मारक आहे, मी 2 महिन्यामध्ये त्यांना माननीय मुख्यमंत्री जोशी साहेबांना मला बोलले की कविस्कर 2 महिन्यात तुम्ही जागा दिली तर हा तुम्हाला देईल. ही जी नगरपालिका आहे, ही नगरपालिकेचा पहिला ठराव करणारा नगराध्यक्ष मी आहे 16 साली, आणि त्या माझ्या अध्यक्षतेखाली ठराव केलेला आणि तिला मान्यता दिली. दुसरी इमारत ही माझी मेहनत आहे. काय लोकांनी कितीही बोलू द्या, नगराध्यक्षांनी केलेला ठराव हा नगराध्यक्षाचीच मेहनत असते, हे मी आवर्जून सांगतो.
धन्यवाद साहेब, अतिशय स्पष्टपणे तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. शेवटी निवडून देणारी ही जनता जनार्दन आहे. तुम्हाला आमच्या ECM political कॅम्पेनिंगद्वारे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.